राजर्षी शाहू महाराज या मातीमध्ये अंधकारमय जीवन जगणाऱ्या, संपूर्ण दारिद्र्यामध्ये जगणाऱ्या संपूर्ण बहुजन समाजाला माना सन्मानाचं जीवन जगण्याचा अधिकार देणारे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आदिक्रांती बिरसा मुंडा, राष्ट्रसंत संत नामदेवराव महाराज, संत एकनाथ महाराज, संत बसवेश्वर महाराज, संत रोहिदास महाराज, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, माता सावित्री, माता अहिल्या, माता रमाई या सर्व महामातांना, सर्व महापुरुषांना प्रथम त्रिवार अभिवादन करतो. आता मी ज्या ज्या महापुरुषांचं नाव घेतलं, मी तथागत गौतम बुद्धांचं नाव घेतलं, मी छत्रपती शिवरायांचं नाव घेतलं, मी महात्मा ज्योतिराव फुलेंचं नाव घेतलं, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं, मी अण्णाभाऊ साठेंचं नाव घेतलं. कारण अण्णाभाऊ साठेंनी गुरु मानले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. अण्णाभाऊ साठेंनी गुरु मानले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ताई जरा 2 मिनिटं थांबा ना, ताई ताई जरा 2 मिनिटं थांबा, फक्त 2 मिनिटं, तुमचा कार्यक्रम तर करा. अण्णाभाऊ साठेंनी गुरु मानले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानले महात्मा ज्योतिराव फुल्यांना. महात्मा ज्योतिराव फुलेंनी गुरु मानले छत्रपती शिवाजी महाराजांना. छत्रपती शिवाजी महाराजांनी गुरु मानले संत तुकाराम महाराजांना आणि संत तुकाराम महाराजांनी गुरु मानले तथागत गौतम बुद्धांना. म्हणून मी गुरु मानतो या सर्व महापुरुषांना. आजचा जो संयुक्त जयंती उत्सव सोहळा, मग इथे मासाहेब जिजाऊ असो, सावित्री आई आणि रमाई या तिन्ही महामातांचा इथे जन्मोत्सव सोहळा या सम्यक समता मंडळ तथा महिला मंडळ यांच्या अनुषंगाने इथे आयोजित केला आहे. दरवर्षी खरं म्हणजे सम्यक समता मंडळ फार आदर्शवादी मंडळ आहे. प्रत्येक महापुरुषांचे मग इथे त्यांचा महापुरुषांचा अभिवादनाचा कार्यक्रम असो तथा महामाता महापुरुषांचे जयंतीचा कार्यक्रम असो, ही सम्यक समता मंडळ तथा महिला मंडळ फार आनंदाने आनंद उत्सवामध्ये साजरा करत असतं. खऱ्या अर्थाने त्यांचं मला इथे अभिनंदन करायचं आहे. मी थोडा उशीर झालो. माझ्या अगोदर इथे दोन वक्त्या बोलून गेल्या, डॉक्टर सुनीता काळे आणि शोभा गायकवाड. मला त्यांना ऐकता आलं नाही. मी उशीर झाल्यामुळे मला त्यांना त्यांचा विचार मला ऐकण्यासाठी मी मुकलो. परंतु बंधूनो, आज या ठिकाणी आपण संयुक्त जयंती उत्सव साजरा करत असताना आता आपण तीन महामातांचा जयंती उत्सव करतो, तर म्हणून मी तिन्ही महामातावरती मी थोडं थोडं बोलणार, जास्त वेळ घेणार नाही. कारण आज तिन्ही मातांचा इथं संयुक्त उत्सव केला म्हणून मला तिन्ही मातावरती बोलायचं आहे. कारण मासाहेब जिजाऊंचा जन्म झाला 12 जानेवारी सिंदखेड राजा इथे. 12 जानेवारी मासाहेब जिजाऊंचा जन्म झाला आणि 3 जानेवारी सावित्री मातेंचा झाला आणि आज म्हणजेच 7 फेब्रुवारी माता रमाईंचा जन्म झाला. जिजाऊंचा ज्यावेळेस जन्म झाला सिंदखेड राजा इथे, लखुजी जाधवांच्या घरामध्ये एक कन्यारत्न जन्माला आलं आणि ती इवलेसं बाळ, ते लहानसे बाळ लहानाची मोठी होते, वडिलांच्या खांद्यावरती मांड्यावरती खेळते आणि लखुजी जाधव तिचं नाव ठेवतात जिजाऊ. बघता बघता ही जिजाऊ लहानाची मोठी होते आणि ती उपवन होते. तिचं लग्न ठरलं गेलं. वेरूळच्या बहादर भोसले घराण्याशी लग्न ठरवलं गेलं. शहाजी राजेशी, शहाजी राजांचं स्थळ आलं, मुलगा पसंती झाला, लग्न ठरलं, लग्न झालं. आणि बघता बघता ही जिजाऊ गर्भामध्ये एक बाळ घेऊन शिवनेरीच्या पायऱ्या चढते. गर्भामध्ये बाळ घेऊन जिजाऊ शिवनेरीच्या पायऱ्या चढते आणि या पृथ्वी तलावरती तो दिवस उघडला. तारीख होती 19 फेब्रुवारी 1630 आणि त्या दिवशी जिजाऊच्या पोटी एक पुत्र जन्माला आला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजाचा जन्म झाला, परंतु खरे संस्कार छत्रपती शिवाजी महाराजावरती जर का खरे संस्कार कोणी टाकले असतील तर मासाहेब जिजाऊंनी. आपल्याला बरंच इथे आपल्याला चुकीची माहिती दिली गेली आहे की मासाहेब जिजाऊंची हे गुरु ते गुरु आपण पाहत आलो, फोटोच्या माध्यमातून असो अथवा बऱ्याचशा पुस्तकाच्या माध्यमातून असो, आपल्याला मासाहेब जिजाऊंचे शिवाजी महाराजांचे खोटे गुरु आपल्या पुढे आणले गेले, परंतु शिवाजी महाराजांचे खरे गुरु कोण असतील तर मासाहेब. कारण मासाहेबाला माहित होतं की आपल्या मुलाचे मित्र कोण असावे. शिवाजी महाराजांचे जे मित्र होते, शिवाजी महाराजांचे बरेचसे मित्र होते, ते मित्र शिवाजी महाराजांनी निवडले नसून ते महासाहेब जिजाऊंनी शिवाजी महाराजांना मित्र निवडून दिले की आपल्या मुलाचे मित्र कसं असावे, त्याकरिता त्यावरती आपल्या मुलाचं भवितव्य अवलंबून असतं. आणि मग आपण सावित्रीबाईंची जयंती सुद्धा इथे मोठ्या आनंद उत्सवामध्ये करत आहोत. मातानो ऐका, 150 वर्षापूर्वीचा काळ आहे. हातामध्ये एक पिशवी घेऊन माझी एक महिला घराच्या बाहेर पडली. कधी? अरे 150 वर्षापूर्वी, ज्या काळी महिलांना इथे बाहेर पडण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. महिला फक्त चूल आणि मूल याच करिता अबाधित होती. आणि त्यावेळेमध्ये एक महिला घराच्या बाहेर पडते, हातामध्ये पिशवी असते, पिशवीमध्ये काय असते? पिशवीमध्ये एक लुगडं असते, अंगावरती एक लुगडं. ती महिला रस्त्याने चालते आणि रस्त्याने चालत असताना येथील काही दलाल लोकांना ते खपत नव्हतं, ते कुजत नव्हतं, म्हणून त्या मातेच्या अंगावरती शेण फेकल्या जात होतं, त्या मातेच्या अंगावरती चिखल फेकले जात होते, त्या मातेच्या अंगावरती दगड धोंडे फेकले जात होते. ती माता सर्व काही सहन करायची, ती माता सर्व काही अंगावरती झेलायची आणि बाजूला असलेल्या एका पडक्या घरामध्ये जायची. काय करायची? अंगावरचं लुगडं काढायची, पिशवीतलं लुगडं अंगावरती चढवायची आणि पुढे बसलेल्या माझ्या सर्व लेकीला ती माता शिकायची. ती माता सावित्री त्या काली झिजली, त्या काळी माता सावित्रीने अंगावरती दगड धोंडे झेलले, म्हणून आज आमच्या इथे सावित्री कितीतरी ताट मानेनं जगत आहेत, शिक्षणाचा अधिकार घेत आहेत. कुणामुळं? ते फक्त आणि फक्त माता सावित्रीमुळं.
रमाईकडे वळतो. मी म्हटल्याप्रमाणे मी जास्त वेळ घेत नाही, थोडा थोडा सर्व महामातांचा मला इथे विचार मांडायचा आहे. रमाईचा आपल्याला सर्वांनाच काळ माहीत आहे. रमाईचा काळ आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, कारण रमाईनं आताच काही दिवसापूर्वी सविता आंबेडकरांची सुद्धा जयंती झाली. सविता माई आंबेडकरांची सुद्धा जयंती झाली. आज आपण पाहतोय माता रमाईची जयंती प्रत्येक ठिकाणी साजरी करतोय आपण. फार आनंदाची गोष्ट आहे, कारण आपल्या बाबासाहेबांना त्या काळी ऊर्जा देणारा रामजी बाबानंतर खऱ्या अर्थाने बाबासाहेब जर का बाबासाहेबांना पुश मुवमेंट ऊर्जा मिळाली ते माता रमाईमुळं. परंतु आज आपण काही दिवसापूर्वी सविता आंबेडकर, सविता माईची सुद्धा जयंती झाली, परंतु आज आपल्या पुढं सविता माईबद्दल चुकीचे मेसेज पसरवले गेलेले आहेत. आपण माता रमाईची जयंती करतो, करायला पाहिजे, आपली जननी आहे, आपली माता आहे, ते बाबासाहेबांची अर्धांगिनी आहे. परंतु माता रमाईच्या नंतर खरंच जर का बाबासाहेबांनी त्यांचे स्वप्न पूर्ण केले तर ते सवितामाई आंबेडकरमुळं. परंतु आज काही दलाल लोकांनी नाहक सवितामाई आंबेडकरांना बदनाम केलं. म्हणून आज आपण सवितामाई आंबेडकरांचा इतिहास वाचायला पाहिजे. आपण सवितामाई आंबेडकरांना एक दुटप्पी भूमिका दिली. काहीतरी तथाकथित लोकांनी वेगवेगळ्या पुस्तकाच्या माध्यमातून आमच्या पुढं सवितामाई आंबेडकरांची आम्हाला दिशाभूल करून त्यांचे आम्हाला त्यांच्या पुढे वेगळी सविता माईची आमच्या पुढे वेगळी दिशा मांडली गेली. बंधूनो, मी म्हणतोय आज आपण माई रमाईची जयंती करतो. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकानं सविता कबीर म्हणजे सविता आंबेडकर सुद्धा वाचावी, त्यांची सुद्धा आपल्याला जयंती करायची आहे. कारण जसं माईचा रमाईने जशी बाबासाहेबांना साथ दिली ना, त्याच प्रकारे रमाईच्या नंतर 8 ते 9 वर्षे सविता माईनी बाबासाहेबांची साथ दिली. आता मी रमाईकडे येतोय. ज्या काळी बंधूंनो लक्षात घ्या, ज्या काळी आपल्याला इथे शिक्षणाचा अधिकार नव्हता त्या काळी बाबासाहेब आंबेडकर विलायतेला बाहेरगावी जाऊन शिक्षण घेत होते, मोठमोठे उच्च पद घेत होते. असे बाबासाहेब एकदा इंग्लंडला गेले आणि इंग्लंडला शिकायला गेल्यावरती माईसाहेबांना रमाईना घर चालत नव्हतं. त्यांचे बंधू होते शंकर मामा. शंकर मामा गॅसचं काम करत होते, स्टोच्या पिना विकणं हे सर्व काम करत होते. रमाईची धाकली बहीण होती, ती सुद्धा रमाईला मदत प्रत्येक कामामध्ये मदत करत होती. परंतु त्यांचं घर चालत नव्हतं. त्या घर कामच चालत नव्हतं म्हणून मग रमाई फार खंगून जायची, थकून जायची. कारण चार चार मुलं असायची, भाऊ होता, त्यांची चार चार मुलं, भाऊ आणि त्यांची भाऊजाई पण होती. परंतु रमाईला हे सर्व खर्च चालत नव्हता. परंतु रमाईनं कधी बाबासाहेबांना याची तक्रार दिली नाही. कधी बाबासाहेबांना रमाईनं याबद्दल कुठलीही तक्रार केली नाही की बाबासाहेब आमचा असा प्रॉब्लेम आहे. कारण रमाई झिजली. कशासाठी झिजली? बाबासाहेबांसाठी झिजली. मी पूर्वी एकदा सांगितला होता, तो एकदा एक सांगतो आणि थांबतो. ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर विलायतीला जात होते, शिकण्यासाठी विलायतीला जात होते. त्यावेळेस रमाई बाबासाहेब पुढे येत आहे आणि रमाई बाबासाहेब पुढे आल्यावरती रमाई ढसा ढसा रडते. रमाई रडते आणि बाबासाहेब म्हणतायत, रामू तू का रडते? अगं रामू तू का रडते? रामू अगं मी तुझ्यासाठी, मी समाजासाठी, होणाऱ्या आपल्या बाळासाठी रामू मी बाहेरगावी जातोय, म्हणून रामू तू रडू नकोस. आणि रमाईचे सांत्वन करून बाबासाहेब विलायतीला जहाजाने जातात. आणि बाबासाहेब विलायतीला गेल्यावरती बाबासाहेबांच्या हातामध्ये रमाईचं पत्र पडते. जमते 5 ते 6 महिन्यानंतर बाबासाहेबांच्या हातामध्ये एक पत्र येते. त्या पत्रामध्ये लिहिलेलं असते, पत्रामध्ये रमाई लिहित आहे, बाबासाहेब तुम्हाला साष्टांग दंडवत. बाबासाहेब तुम्ही जाऊन जवळपास 5 ते 6 महिने झाले. बाबासाहेब ज्यावेळेस तुम्ही अमेरिकेला जात होता त्यावेळेस बाबासाहेब माझ्या गर्भामध्ये बाळ वाढत होता. बाबासाहेब ज्यावेळेस तुम्ही अमेरिकेला जात होता त्यावेळेस माझ्या गर्भामध्ये बाळ वाढत होता. परंतु बाबासाहेब हे पत्र वाचत असताना तुम्ही तुमच्या हातातलं पुस्तक कधी खाली ठेवायचं नाही. बाबासाहेब तुम्ही हे पत्र वाचत असताना तुम्ही बिलकुल अभ्यासाकडे दुर्लक्ष करायचं नाही. बाबासाहेब ज्यावेळेस तुम्ही अमेरिकेला जात होता त्यावेळेस माझ्या गर्भामध्ये एक बाळ वाढत होता. सुंदर अशा बाळाला जन्म दिला, नाव गंगाधर ठेवल्या गेलं. परंतु बाबासाहेब मला फार दुःखित अंतकरणाने मला सांगावं वाटतं, बाबासाहेब तो बाळ गंगाधर, तुमचा बाळ गंगाधरला मी पौष्टिक आहार देऊ शकली नाही, तुमच्या बाळ गंगाधरला मी औषध उपचार करू शकली नाही बाबासाहेब, म्हणून तुमचा बाळ गंगाधर आज तुमच्यामध्ये राहिला नाही, तुमचा बाळ गंगाधर मृत्यू पावला. बाबासाहेब पत्र वाचतात, बाबासाहेबांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, बाबासाहेब रडतायत आणि बाबासाहेब रमाईला पत्र लिहितायत, बाबासाहेब रामूला पत्र लिहितायत, रामू तुझं पत्र मला मिळालं, रामू तुझं पत्र वाचून मला फार दुःख झालं, मला फार वेदना झाला रामू तुझं दुःख वाचून. बाळ रमेश गेला, सॉरी रमेश, बाळ रमेश गेला. रामू अगं बाळ रमेश गेला, औषधेविना आणि अन्न पाण्याविना बाळ रमेश गेला. परंतु रामू मी तुला शब्द देतो, मी हातातलं पुस्तक कधी खाली टाकणार नाही, मी हातातलं पुस्तक कधी खाली टाकणार नाही, परंतु मी ते अशी व्यवस्था निर्माण करेल, मी अशी व्यवस्था निर्माण करेल की या देशातील कुठलाही रमेश अन्नधान्याविना आणि औषधाविना जाणार नाही, अशी मी व्यवस्था निर्माण करेल. आणि बोले तैसा चाले त्यांशी वंदावी पावले. बाबासाहेबांच्या उपकारामुळं आज आमच्या समाजामध्ये कितीतरी लोक शिकले, उंच उंच पदव्या घेतल्या, चांगल्या चांगल्या पदाचे नोकरी करतायत, परंतु बरेचसे लोक आज बाबासाहेबांचे विचार विसरले. बाबासाहेबांनी आम्हाला 22 प्रतिज्ञा दिला, बाबासाहेबांनी आम्हाला अथक परिश्रम करून आम्हाला बौद्ध धर्माची दीक्षा गेली, परंतु आज आमच्या येथील बरेचसे शिक्षण घेऊन मोठमोठे अधिकारी झाले, क्लास 1 क्लास 2 निम सरकारी सरकारी या ठिकाणी रुजू आहेत, परंतु आज बरेचसे लोक बाबासाहेबांचा योगदान विसरले. अरे बाबासाहेबांना आम्ही बाप का म्हणतोय?
बाबासाहेबाला आम्ही बाप म्हणतोय. बाप का बाप म्हणतोय? कारण आपला जो आहे ना, आपला एक बाप, माझा बाप, प्रत्येकाचा एक बाप असतो. एक बाप, तो बाप आहे ना, आपल्याला शिकवतो. त्या मुलाला बापाचं कर्तव्य असते, प्रत्येक बापाच्या मुलाचं, की आपल्याला मुलाला चांगल्यातलं चांगलं शिक्षण द्यायचं, शिकवायचं, त्याला मोठं करायचं. परंतु बाबासाहेब हे करोडो लाखो लोकांच्या बाप आहेत, कारण बाबासाहेबांनी करोडो लाखो मुलांना घडवलं, म्हणून आम्ही त्याला बाप म्हणतो. अरे, माझा आजाही बाप म्हणत होता, माझ्याही आजाही बाप म्हणतोय, म्हणून माझा बापही बाप म्हणतोय. माझा आजाही बाप म्हणत होता, म्हणून माझा बापही बाप म्हणतोय. माझा बापही बाप म्हणतो म्हणून मीही बाप म्हणतोय आणि मीही बाप म्हणतो म्हणून माझा पोरगाही बाप म्हणेल. येणाऱ्या कित्येक कित्येक पिढ्या बाप म्हणेल, येणाऱ्या कित्येक पिढ्या बाप म्हणेल. साहेब, बोलायचं भरपूर आहे, वेळ झाला, बाकीचे कार्यक्रम आहेत. मला वाटतं आज इथं हळदी कुंकाचा सुद्धा कार्यक्रम आहे. रमाईची जयंती आहे, आपण जिजाऊची जयंती साजरी करतोय, हळदी कुंकू पण करतोय आपण. ओके, मी इथं थांबतो, जास्त वेळ घेत नाही. बंधूंनो, जाता जाता मी एक सांगतो, किसी के पेट से सांप पैदा हुआ है, किसी के पेट से सांप पैदा हो तो किसी के पेट से पाप पैदा हुआ है, किसी के पेट से सांप पैदा हुआ तो किसी के पेट से पाप पैदा हुआ है, लेकिन भीमाई ऐसी माता थी यारो, जिसके पेट से बाप का बाप पैदा हुआ है, जिसके पेट से बाप का बाप पैदा हुआ है, BR Ambedkar. काय शिक्षण आहे बाबासाहेबांचं? अरे, बाबासाहेबांचं शिक्षण घेता वेळेस एक मोठा दीर्घ श्वास घ्यावा लागतो. काय शिक्षण आहे? MA, PhD, DSc, LLD, DLitt, barrister at law. आहे का कोणी पृथ्वी तलावरती शिकलेलं? मग आपण बाबासाहेबांचे आपल्याला विचार अंगीकारायचे आहेत, त्याकरता हे असे कार्यक्रम झाले पाहिजे. आणि त्याकरता हे सम्यक समता मंडळ, महिला मंडळ प्रत्येक वेळीस महापुरुषांच्या विचारांना प्रगती, महापुरुषांच्या विचारांना चालना देणारं इथं काम करत आहे. त्याकरिता या सम्यक समता महिला मंडळ आणि सर्वांसाठी एकदा टाळ्याचा कडकडाट झाला पाहिजे. मी इथे थांबतो. मी परत एकदा जिजाऊ, सावित्री आणि रमाईच्या जयंतीच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि जय भीम आणि जय शिवराय करतो. धन्यवाद, मला इथं बोलण्याचा संधी दिली.